गोवेगाव यांना सन्मानित करतील माजी सरपंच श्री वासुदेव नीला.
पवन धोंडले हे यांनी लाल लाल फीत परिधान केलेले आहे आणि
रेडी राहायचंय. सूर्यकांत सुनील.
धन्यवाद. आणि सत्कार होत आहे यशवंत सोरे हे एक ठाणे
आकर्षक ट्रॉफी त्यांना या ठिकाणी दिली जाते. सरपंच
आणि प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो, हा उसडण्याचा पैलवान आहे आणि राजदाय मॅटवर
रेड कॉस्ट्युम सूर्यकांत.
त्यांच्या
डिपार्टमेंटला त्याने अनेक सुवर्ण पदके मिळवून दिली. कालीराम भोईर यांचा जाहीर नागरी सत्कार इथे संपन्न होत आहे आणि ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष
कोनगावचे
एलकुंदे मंदिर कोणचे एक करतो की पाहुण्यांना आखाड्यात घेऊन यायचंय.
त्यानंतर मान्य साईनाथ नागावकर आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या. कमलाकर ठाणगे तुम्हाला देखील.
माती विभागातील पुढील कुस्ती
असं आयोजन केलेलं आहे, घेतलेली आहे.
त्यानंतर भागीरथ अर्जुन गायकवाड यांना देखील त्यांना या ठिकाणी दिला जातोय.
तयारीला लागा.
Welcome सन्माननीय कल्पेशजी मस्के साहेब तुमचं पाटील हर्षल पाटील यांना देखील आपण
निवड झालेली आहे मंथन परिचार.
की त्यांनी मैदानातली गर्दी कमी करायची.
आपली पारखी नजर की खरोखर आमच्या कुस्ती क्षेत्राला
पाटील अनुष्का नारायण
महिला विभाग 53 किलो वजनी गट करिश्मा अंकुश अक्षय एकनाथ पाटील चौधरपाडा ब्ल्यू कॉस्ट्युम. यानंतर लगेचच आपली कुस्ती सुरू होणार, तेव्हा दोन्ही पैलवानांनी तयारीत राहायचंय.
महाराष्ट्र चॅम्पियन मोहित पाटील, मोहित पाटील आपण देखील आमच्या मुख्य हॅलो कल्पेश मस्के यांना देखील आपण सन्मानित करूया. कल्पेशजी मस्के सन्मान्य कल्पित पावनाथ म्हात्रे
Chaudarpada red costume,
sarpanch साहेब आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या.
Suryakant Sunil Desai Bhayandar blue costume. दोन्ही पैलवानांनी तयार राहायचंय. त्याच्या विरुद्ध नवनाथ मनोज सुतार चौधरपाडा ब्लू मध्ये खेळताना.
सुभाषजी घरत यांना आपण सन्मानित करूया. पंडित गरुडे आपण
हा यस बरोबर, चल ए सेम चालू ठेव.
आम्ही पंचांना पण धन्यवाद देतो. एकही तक्रार नाही, शांतताच कुस्ती या ठाणे जिल्ह्याच्या कुस्त्या सुरू आहेत. खरोखर
ए यातल्या सेम.
आयोजक
हा चल यस, निघला चल, निघला चल. 4 4 4.
आणि पिंपळास गावच्या ग्रामस्थांना आम्ही धन्यवाद देतो.
बाहेर रे, बाहेर रोल कर, बाहेर रोल कर. शाबास, व्हेरी गुड. त्याला मारून दे ना,
अशोकजी जाधव,
गडबड कर नको.
या पुढील कुस्ती आहे
सेम ठेव ना तुझे पहिल्यांदा चालू ठेव,
राज दयालकर
चालू ठेव, चालू ठेव. हा चल यस, चल दोन घे ना पहिले. चल रोल कर, कर रोल. शाबास. 4.
लवकरच पुढचा सामना सुरू करण्यात येईल.
प्रमोद तुकाराम म्हात्रे वीर हनुमान कुस्ती संघाचे प्रेसिडेंट अध्यक्ष आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या. समाजसेवक आणि सुप्रसिद्ध उद्योजक पिंपला
कवाड आणि शिक्षक नंदू गुरव सर कवाड आणि गोरख गुरव कवाड हे आमच्या आयोजकांचे म्हणजे काळीराम पंडित भोईर यांचे साडू.
माती विभाग 74.
59 किलोग्राम वजनगटातील कुंदन म्हात्रे वजनी कडक तुषांग अमृत म्हात्रे यांना या ठिकाणी सन्मानित केले. खऱ्या अर्थाने नेहमीच्या स्पर्धेचे गोड आठवण राहील असा एक मोमेंटो.
ठाणे जिल्ह्याला लखन म्हात्रे सापाड.
अतिशय रंगतदार अशी कुस्ती.
मातीतला खेळ आणि मातीतल्या खेळाला ही निवड चाचणी आहे आणि ठाणे जिल्हा निवड चाचणी आहे. आणि निवड चाचणीच्या माध्यमातून इकडं जे टॉपर जे येणारे जे आहेत, जे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार किंवा महाराष्ट्राच्या खेळामध्ये खेळणार आहे. खरं म्हणजे मी नेहमीच म्हटलेलं आहे का क्रिकेटला ओपन आणि खुला विरोध करणारा मी आहे.
पेलवान विवेक रेड कॉस्ट्यूम, पेलवान अजय ब्लू कॉस्ट्यूम
मी नेहमीच म्हणत असतो का क्रिकेटच्या खेळामधनं युवकांचा आणि त्याचबरोबर त्या कुटुंबाचंही नुकसान होणार आहे.
यांच्यामध्ये सुरू असणारी मॅटवरील अतिशय रंगतदार अशी कुस्ती
कॉलेजचे विद्यार्थी हे क्रिकेटकडे जे वळतायत त्याच्याने त्यांना काही फायदा होणार नाही आहे.
आणि या कुस्तीसाठी महाराष्ट्रातील नामांकित असे पंच आपल्याला लाभलेले आहेत.
फायदा होऊ शकतो कबड्डीमधनं, फायदा होऊ शकतो क्रिकेट कुस्तीमधनं. आणि हे जे खेळ आहेत या खेळांना प्रोत्साहन दिला पाहिजे.
विवेक
त्याच्या अगोदर सुद्धा ही निवड चाचणी पडघ्याला वाढ.
त्याच्या निमित्ताने घेतली होती आणि म्हणून त्या कुस्तीबद्दलचं जे काय प्रत्येक मराठी माणसाला या कुस्तीच्या खेळाबद्दल गर्व आणि अभिमान असायला पाहिजे.
या कुस्ती स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे इताडे गावचे सरपंच
कुस्तीच्या खेळामधून
माती
मान्य श्री
तो
विभागातील पुढील
जगनशेठ पाटील
सरकारी
कुस्ती
यांचं इथे आगमन
नोकरीमध्ये सुद्धा
57 किलो वजनी गट,
झालेलं आहे.
त्याला प्राधान्य मिळतो आणि त्याचबरोबर
भूषण संतोष ठाकरे
ठाणे जिल्हा
कशामध्ये
जो तांदूळ
स्तरीय निवड चाचणी कुस्ती स्पर्धा 2025
काय प्राधान्य मिळतो त्याच्यापेक्षा कुस्तीमुळे तो निरोगी राहणार आहे.
लाल फीत विरुद्ध यज्ञेश रुपेश
आणि या कुस्ती स्पर्धेत
कारण पैसे कितीही असले आणि जर शरीराने निरोगी
मसने येलकुंदे ब्ल्यू फीत
यशस्वी असं आगमन.
नसला तर त्याचा काय उपयोग होत नसतो आणि म्हणून कुस्तीला सगळ्यांनी प्रोत्साहन दिला
आखाड्याकडे उपस्थित राहायचं आहे दोन्ही पैलवानांनी.
ठाणे जिल्हा स्तरीय निवड चाचणी कुस्ती स्पर्धा 2025
पाहिजे. आणि मी खास करून पिंपळास गावातील आपले संयोजक जे आहेत
भूषण संतोष ठाकरे,
आणि या स्पर्धेचं
त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मोठ्या
यज्ञेश रुपेश मसने.
उत्कृष्ट असं आयोजन करण्याचा बहुमान आमच्या या पिंपळास गावाला लाभला.
संख्येने इथे जे पाहण्यासाठी आलेले प्रेक्षक आहेत आणि पेहलवान जे आहेत त्यांचे अभिनंदन करतो आणि कुस्तीला सगळ्यांनी मिळून प्रोत्साहन दिला पाहिजे.
भव्य दिव्य अशा कुस्ती स्पर्धा गाव तलाव पिंपळास येथे संपन्न होत आहे
जातीपातीच्या आणि राजकीय पक्षाच्या धर्माच्या पलीकडे जाऊन या मातीच्या खेळाला प्रोत्साहन दिला पाहिजे.
आणि या कुस्ती स्पर्धेसाठी ज्यांचं आगमन होत आहे मान्य श्री.
धन्यवाद.
प्रेक्षक वर्ग, मी खरंच मनापासून आनंद आहे का आपले आदरणीय कांचनताई कालीराम भोईर नागरी सत्कार यांचा होणार आहे आज आणि नवनिर्वाचित सरपंच आहेत त्यांचे मिस्टर आदरणीय कालीराम भोईर यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. मी प्रथमतः या स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन का या भिवंडी तालुक्यात प्रत्येक कालवारला त्या दिवशी कबड्डीच्या स्पर्धा झाल्या आणि कुस्तीच्याही स्पर्धा या पिंपळासच्या ठिकाणी होतात, तिकडे बापगाव ठिकाणी होतात, कल्याणला होतात, तिकडे निलेश गुरव आमचे युवा मोर्चाचे युवा नेते ते तिकडे कवाड साईडला करतात, कोणत्या ठिकाणी चांगल्या कुस्त्या होत असतात. म्हणजे क्रिकेटच्या बरोबर कबड्डीच्या बरोबर युवा वर्गाला कुस्तीचा एक मंच तयार करण्यासाठी आपण जो प्रयत्न केला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपलं अभिनंदन करेन. ज्या ज्या कुस्तीवीरांनी या स्पर्धेत भाग घेतला त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करेन व त्यांच्या पुढच्या वाटचालीत त्यांना शुभेच्छा देईन. कुस्ती हा खेळ आहे, यश अपयश होत असतो, आपण प्रयत्न करायचे असतात आणि आपल्याला हे व्यासपीठ तयार होऊन आपण या कुस्तीच्या माध्यमातून का आपला हा खेळ असा आहे कुस्ती का आपलं याच्यातून प्रोत्साहन घेऊन आपण पुढच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, जिल्ह्यावरून राज्याच्या ठिकाणी, राज्यावरून देशाच्या ठिकाणी आता अनेक इथे मला प्लेअर जगन शेटनी सांगितलं का देश लेवलला खेळणारे खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. ही तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे का पिंपळाच्या ठिकाणी या स्पर्धेत देशस्तरावरच्या खेळाडूंनी भाग घेतला. हे कुस्तीला देश नाही तर ऑलिम्पिक ठिकाणी स्थान आहे आणि याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी आपला सराव करून आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचं नाव कसा पुढे जाईल, आपल्या प्रयत्नातून फक्त आपण आपल्या आई वडिलांचंच नाव पुढे नेत नाही, तर आपले जे कोच आहेत जे आपल्याला शिकवतात त्यांचंही नाव पुढे जातो. तुमचं नाव जसं तुमच्या आई वडिलांचं नाव होतं तसं त्या गावाचं नाव होतं. तुम्ही कुठल्या तालुक्यातून त्या तालुक्याचं नाव होतं, जिल्ह्याचं नाव होतं. जेव्हा देश स्तरावर आपण जातो तेव्हा महाराष्ट्र राज्याचं नाव होतो. जेव्हा आपण परदेशात खेळायला जातो तेव्हा आपल्या भारत मातेचं नाव आपण लौकिक करता. हे आमच्यासाठी प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे. इथे अनेक युवा प्रेक्षक इथे जमलेले आहेत. आपण सगळ्यांनी मिळून या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करायचंय आणि पुढच्या यांची खेळाडू वृत्ती कशी पुढे जाईल याच्यासाठी माझ्या सहित मी आज कुस्तीवीर संघाचा अध्यक्ष आहे. माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा या खेळाडूंना असतील त्या मी मनापासून पूर्ण करेन. पण आपण सगळ्यांनी मिळून आपल्या खेळाडूला प्रोत्साहन देऊन आपले खेळाडू पुढच्या ठिकाणी जाऊन कसे आपल्या गावाचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा, देशाचं नाव कसं रोशन करतील यासाठी त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. कुठे काही आर्थिक परिस्थिती असेल, आर्थिक नियोजन असेल तो पूर्ण पाठबळ, पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्यांच्यासोबत उभं राहू. आणि हे कुस्ती ठाणे जिल्हा कुस्ती जे असोसिएशन आहे आमचं, हे पूर्ण ताकदीनिशी खेळाडूंसोबत उभं राहील ही शाश्वती देतो. मला आजच्या या कार्यक्रमाला आपण बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल एक पुन्हा एकदा आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करेन. व आजच्या स्पर्धा आपण नॅशनल लेवलच्या स्पर्धा, मी आता जगन शेठला बोललो, आपण नॅशनल लेवलच्या स्पर्धा एकदा भिवंडी तालुक्यात घेऊ आणि नॅशनल प्लेअर जे मोठे मोठे नॅशनल प्लेअर आहेत, हे तालुक्याच्या स्पर्धा पण त्याच्या असतील, जिल्ह्याच्या पण असतील, राज्याच्या पण असतील आणि नॅशनलच्याही असतील, मोठ्या प्रमाणात म्हणजे कधी ना कुठे महाराष्ट्रात अशा स्पर्धा झाल्या नसतील अशा स्पर्धा आपण आपल्या भिवंडी तालुक्यात घेण्यासाठी प्रयत्न करू आणि त्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सक्सेस करण्यासाठी प्रयत्न करू. ही तुमच्या सगळ्यांकडनं मला अपेक्षा आहे. कुस्तीसाठी जे जे काम करतात, किती असोसिएशन असू दे, सगळ्यांनी मिळून आपण आपल्या खेळाडूंसाठी प्रयत्न केले पाहिजेत. पुन्हा एकदा सगळ्यांना एकत्र राहण्याची विनंती करतो व मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझा मान सन्मान केला त्याबद्दल एकदा पुन्हा एकदा आयोजकांचा आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Speed news Bharat.